नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची पंचवार्षिक रणधुमाळी सध्या जोरदारपणे सुरू आहे. काल दिनांक 21 नोव्हेंबर रोजी अंतिम माघारी झालेली आहे आणि यानंतर आता कोण कोणामध्ये सामना होणार हे चित्र आता स्पष्ट झालेले आहे. नगराध्यक्ष पदासाठी थेट सामना शिवसेना आणि त्यांचे मित्रपक्ष राष्ट्रीय काँग्रेस आणि कृष्णा भीमा आघाडी चे उमेदवार श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, तर भाजप आणि राष्ट्रवादीचे युतीचे उमेदवार समशेरसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये आता नगराध्यक्ष पदासाठी थेट सामना होत आहे. तर नगरसेवकांसाठी आता 27 जागांसाठी 77 उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. 9 जागांवरती दुरंगी सामना, 16 जागांवरती तिरंगी सामना, तर एका जागेवरती चौरंगी आणि अजून एका जागेवरती पंचरंगी असा सामना होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालेले आहे. आता पाहूया प्रत्येक प्रभागनिहाय कोणकोणते उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत ते. प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये अनुसूचित जाती महिलेसाठी प्रामुख्याने 4 अर्ज या ठिकाणी रिंगणात आहेत, 4 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये लक्ष्मी प्रमोद आवळे या शिवसेना तिकिटावरती उभा आहेत, तर अपूर्वा प्रथमेश चव्हाण अपक्ष आहेत, नर्मदा किसन पवार अपक्ष आहेत, तर अस्मिता भीमराव लोंढे या अपक्ष निवडणूक लढवत आहेत. एक शिवसेना आणि 3 अपक्ष असं 1 अ मध्ये समीकरण आहे. प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये सर्वसाधारण जागेसाठी सुमन रमेश पवार या शिवसेनेच्या एबी फॉर्मवरती उभा आहेत. सोमाशेठ गंगाराम जाधव अपक्ष, देवीदास किसन पवार अपक्ष असे 3 उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये या ठिकाणी अनुसूचित जाती महिलेसाठी आरक्षित हा मतदारसंघ आहे. आरती जयकुमार रणदिवे आणि या शिवसेना या तिकिटावरती उभा आहेत. मीना जीवन काकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सोनाली संग्राम ऐवळे अपक्ष आहेत. या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादी दरम्यान हा सामना संपन्न होतोय. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 2 ब मध्ये सर्वसाधारण जागेसाठी सुपर्णा सनी ऐवळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावरती उभा आहेत. अनिकेत राहुल ऐवळे शिवसेना आणि कुणाल किशोर काकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशा प्रकारे तिरंगी सामना या ठिकाणी संपन्न होतोय. प्रभाग क्रमांक 3 मध्ये अनुसूचित जाती आरक्षण आहे. सचिन रमेश ऐवळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सिद्धार्थ दत्ता ऐवळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, पूनम सुनील भोसले शिवसेना, त्याचबरोबर आशय हनुमंत ऐवळे अपक्ष, त्याचबरोबर सुनील जनार्दन निकुडे इंडियन नॅशनल काँग्रेस असे 4 उमेदवार या ठिकाणी, 5 उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. त्याच प्रभागातील 3 प्रभाग सर्वसाधारण महिला या जागेसाठी दुरंगी सामना होतोय. क्रमांक 4 ओबीसी महिला राखीव या प्रभागासाठी रुपाली सूरज जाधव शिवसेना, हेमलता चंद्रकांत नाईक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या दरम्यान हा सामना होतोय. 4 ब सर्वसाधारण जागेसाठी राहुल जगन्नाथ निंबाळकर भाजप आणि अझरुद्दीन ताजुद्दीन शेख शिवसेना यांच्या दरम्यान या ठिकाणी 4 ब साठी सामना होतोय. प्रभाग क्रमांक 5 अ या ठिकाणी अनुसूचित जाती महिला आरक्षण या ठिकाणी आहे. कांचन दत्तराज होटकर भारतीय जनता पार्टी, योगेश्वरी मंगेश खंदारे शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर सुरेखा श्रीकांत वटकर शिवसेना या ठिकाणी तिरंगी सामना होतोय. प्रभाग क्रमांक 5 ब मध्ये सर्वसाधारण राखी या ठिकाणी आहे. या ठिकाणी रोहित राजेंद्र नागटिळे भारतीय जनता पक्ष, विजय हरिभाऊ लोंढे पाटील शिवसेना आणि शुभांगी मुकुंद गायकवाड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असा सामना तिरंगी या ठिकाणी संपन्न होतोय. प्रभाग क्रमांक 6 मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी किरण देवदास राऊत भारतीय जनता पार्टी, दीपक अशोक कुंभार शिवसेना यांच्यामध्ये सरळ दुरंगी सामना संपन्न होतोय. प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये मंगलादेवी पृथ्वीराज नाईक निंबाळकर भारतीय जनता पार्टी आणि अमिता सदाशिव जगदाळे शिवसेना यांच्यामध्ये दुरंगी सामना होतोय. प्रभाग क्रमांक 7 मध्ये सर्वसाधारण महिला जागेसाठी स्वाती राजेंद्र भोसले भारतीय जनता पार्टी, लता विलास तावरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्णे श्रीदेवी गणेश शिवसेना तिरंगी सामना या ठिकाणी संपन्न होतोय. प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये सर्वसाधारण जागेसाठी अशोक जयवंतराव जाधव भारतीय जनता पक्ष आणि पांडुरंग मानसिंगराव गुंजवटे शिवसेना या दोघांमध्ये सलग समोरासमोर सामना होतोय. प्रभाग क्रमांक 8 अ मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी साठी फिरोज शहानवाज आतार भारतीय जनता पार्टी, विशाल उदय तेली शिवसेना या ठिकाणी दुरंगी सामना समोरासमोर होतोय. प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये सर्वसाधारण महिला सिद्धाली अनुप शहा भारतीय जनता पार्टी, शीतल धनंजय निंबाळकर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष आणि सुवर्णा अमरसिंह खानविलकर शिवसेना असा तिरंगी सामना 8 ब मध्ये होतोय. प्रभाग क्रमांक 9 ओबीसी महिला, ओबीसी महिला या जागेसाठी रजिया मेहबूब मेटकरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कविता श्रीराम मदने अपक्ष, मंगल अशोक मोहोळकर अपक्ष या ठिकाणी तिरंगी सामना संपन्न होतोय. प्रभाग क्रमांक 9 ब सर्वसाधारण सचिन चंद्रकांत गानबोटे अपक्ष, अमोल प्रकाश भोईटे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सूरज हिंदूराव कदम अपक्ष, पंकज चंद्रकांत पवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असा चौरंगी सामना प्रभाग 9 ब मध्ये पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक 10 ओबीसी महिला या जागेसाठी जयश्री रणजित भुजबळ अपक्ष, रेहाना बशीर मोमीन भारतीय जनता पार्टी, तर श्वेता किशोर तारळकर शिवसेना असा तिरंगी सामना प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये सर्वसाधारण जागेसाठी अमित अशोक भोईटे भारतीय जनता पार्टी, गणेश सूर्यकांत शिरतोडे शिवसेना, मोनिका महादेव गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तिरंगी सामना 10 ब मध्ये पाहायला मिळतोय. 11 प्रभागामध्ये ओबीसी राखीव या जागेसाठी संदीप दौलतराव चोरमले भारतीय जनता पक्ष, कृष्णात मल्हारी चोरमले शिवसेना आणि अमीर गनीम शेख अपक्ष असा तिरंगी सामना या ठिकाणी प्रभाग 11 अ मध्ये पाहायला मिळतोय. प्रभाग 11 ब मध्ये सर्वसाधारण महिला प्रियंका युवराज निकम शिवसेना, त्याचबरोबर प्रियदर्शनी रणजित सिंह भोसले भारतीय जनता पक्ष असा सामना प्रभाग 11 ब मध्ये पाहायला मिळतोय. प्रभाग 12 अनुसूचित जाती अ प्रभाग 12 अ मध्ये अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. अरुण हरिभाऊ खरात भारतीय जनता पार्टी, विकास वसंतराव काकडे शिवसेना, ओम प्रकाश पाटोळे अपक्ष सामना असा तिरंगी सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रभाग 12 ब मध्ये सर्वसाधारण महिला नताशा रोहन पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, त्याचबरोबर स्मिता संगम शहा शिवसेना आणि स्वाती हेमंत फुले भारतीय जनता पार्टी तिरंगी सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक 13 हा सर्वात मोठा प्रभाग आहे, 3 जागा आहेत. ओबीसी महिला 13 अ मध्ये मोहिनी मंगेश शेंद्रे भारतीय जनता पक्ष, सानिया फिरोज बागवान कृष्णा भीमा विकास आघाडी, पाकिजा अमीर शेख अपक्ष तिरंगी सामना 13 अ मध्ये होतोय. 13 ब सर्वसाधारण महिला या जागेसाठी रुपाली अमोल सस्ते भारतीय जनता पार्टी, निर्मला शशिकांत काकडे अपक्ष असा समोरासमोर सामना 13 ब मध्ये होतोय. 13 क मध्ये सचिन सुभाषराव सूर्यवंशी बेडके अपक्ष, राहुल अशोक निंबाळकर राष्ट्रवादी काँग्रेस, मनोज दत्तात्रय शेडगे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असा तिरंगी सामना 13 क मध्ये होतोय. अशा प्रकारे नगरसेवक पदाच्या 27 जागांसाठी 77 उमेदवार फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. तर या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी 2 उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.